ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
नाही, आम्हाला मोदी सरकारने चांगलं दिलं आहे आणि काँग्रेसच्या काळात चाळीस पन्नास वर्षापर्यंत काय नाही मिळालं. नुसते हाय ते लोकशाहीप्रमाणे त्यांनी राज्य चालवलं आहे, देश चालवला आहे.
तर कांद्याचे दर कमी झाले, दुधाचे दर कमी.
कांद्याचे गेल्या वर्षीपेक्षा यंदा दर चांगले, चौदा पंधरा अठरा रुपयापर्यंत मिळतात. कधीमध्ये सहा रुपये, सात रुपये, तीन रुपयापर्यंत आणि चाळीस पन्नास साठ रुपये, शंभर रुपयापर्यंत कांदा निर्यात चालू नंतर खरेदी झाला ह्या मोदी सरकारच्या काळात.
तुमचं मत?
आमचं मत कमळ, भाजप. आणि देशाच्या हिशोबाने केला तर सर्जिकल स्ट्राईक मोदींनी केला, दुसऱ्या कोणत्याही पंतप्रधानांनी कोणीही केला नसता आतापर्यंतच्या काळात. सैन्य बाँड्रीवर पाकिस्तानच्या लढते आणि त्यांचे मशीन गन स्टँड ऑफिसला घरी असते. त्या स पाकिस्तानमध्ये ते डायरेक्ट उडवते आणि आपल्या आपल्या सैन्यांना काहीच अधिकार नव्हता. ते मोदी सरकारने त्यांना जागच्या जागेवर त्यांना अधिकार देऊन टाकला सगळा.
काय वाटतं कर्जतकरांच्या मनामध्ये कोण?
विखे, डॉक्टर सुजय विखे.
लंके का नको? लंकेने तर कोरोना काळात चांगले काम केलं होतं.
कोरोना काळात तर तुम्ही म्हणता लंकेंनी काम केलं होतं, पण डॉक्टर सुजय विखेंचं खूप काम आहे. तसं विचार जर केला ना कोरोनाच्या काळात रेमडेसिवीर त्यावेळेस मिळत नव्हतं, त्याची चाळीस पन्नास हजार रुपये किंमत होती ह्याच्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये. तेच डॉक्टर सुजय विखेंनी तीन हजार रेमडेसिवीर फ्लाईटने आणली होती. त्याची पण फक्त मार्केटिंग केलेलं नाही. दहा हजार आणले होते, तीन हजार असं म्हणतोय पण दहा हजार ॲक्च्युली आणले होते. मग ह्याचं मार्केटिंग जर दादांनी, सुजय दादांनी जर केलं असतं तर ह्याची जाहिरात खूप झाली असती. पण दादांना एक मुळात म्हणजे जाहिरात करण्यापेक्षा त्यांना काम करायचं आहे, ग्राउंड लेवलला काम करायचं आहे, हे दादांचं काम आहे. त्यामुळं आम्हाला सुजय दादा निवडून येणं अपेक्षित आहे.
कर्जत मतदारसंघासाठी काय काय कामं झाली असं वाटतं तुम्हाला?
कर्जतसाठी खूप झालेले. आता खासदारांच्या कामांची जर तुलना केली तर राष्ट्रीय महामार्ग खूप कर्जत आमचं रस्त्यांनी जोडलेलं आहे. नगरला जर कर्जत तालुक्यातला कुठलाही व्यक्ती जर जाऊन आला तर त्याला सुजयदादांचं काम हे नक्कीच दिसतं. रस्ते जोडलेले आहेत इथं सगळीकडे, ज्या आपण या ठिकाणी उभं हे सुद्धा काम दादांचं आहे, सुजयदादांचं आहे. आणि पाण्याचा प्रश्न आहे हा सुजयदादांकडूनच होतो.
सुजय विखे आलेच नाही ना पाच वर्षात, गेले ते कुठं? पाच वर्षात यायला पाहिजे ना कर्जतला.
म्हणजे विद्यमान खासदार असून कोणतेही कामं झालेत का नाही आपल्या तालुक्यामध्ये?
कामं झालीत तशी, रस्त्याचे काम झाले, फक्त पाण्याची अडचण आहे, बाकी नाही काय.
लंके का म्हणून वाटतात?
लंकेने काम केलं आहे कोरोना काळात. कांद्याचे भाव नाहीत, शेतकरी नाराज आहे. आपलेच पैसे आपल्यातून कट करतो ना ते. आता खत जरी घ्यायचं म्हणलं तर त्याला जी एस टी ती सगळं आहे ना, त्याच्यामुळं आता ही जी सहा हजार पाठवतात ते आपल्याच पैशातून पाठवतात ना.
सुजय विखेंची पुष्कळ घराणेशाही पन्नास वर्ष झाली, पण पाहिजे तसा विकास केलेला नाही आहे. निलेश लंके साहेब नवीन आहेत, त्यांनी केलं आहे कोर करोनामध्ये काम भरपूर. आता त्यांना संधी द्यायला काहीच हरकत नाही आहे आणि लोकांचासुद्धा व्ह्यू तोच आहे.
आत्तापर्यंत कोणत्याच पार्टीने एवढा विकास केला नव्हता तेवढा आत्ता सत्ताधारी पक्षाने स पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सत स का कार्यकाळात झालेला आहे असं दिसतं. आणि आम्ही स्वतः पाहतोय पण. आता आम आम आम्ही सुजन आहेत, आम्ही शिक्षक शिकलोय चांगलं, आम्हाला समजतंय, दिसतंय, विकास दिसतोय. जेणेकरून हा आम्ही आम्ही प्रत्येक गोष्ट, मी स्वतः स्वतः अर्थशास्त्राचा अभ्यास अभ्यासक आहे. मला एवढं समजतं देशाचा देशाचा आणि जगाचा विकास कसा चालला आहे हे पण समजतं. महागाई दुसऱ्या देशात कशी चालली आणि आपल्या देशात कशी चालली हे पण दिसतं. आम्ही ह्या ह्यो हा पण अभ्यास करतो.
विखे पाटील.
लंके का नाही?
काय त्यांचं तेव्हा
कोविड काळात काम केलेलं आहे.
ते तालुक्यापुरतं केलं त्यांनी.
शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न आहे. देशाचा विचार केला तर
पाण्याचा प्रश्न काय आहेत की राम शिंदे आहेत, सुजय विखे आहेत.
कांद्याला भाव नाहीत असं म्हणतात.
कांद्याचा भाव काय आता पहिले तरी काय होतं? तीन रुपये.
विखेंकडून काय अपेक्षा आहेत? विखेंनी कोणते कामं केले असं
आता कामं केली की रोडचे काम केलेत मोठे, नगर करमाळा, परत उड्डाण पूल आहे नगरचा, बंधारे इथं सगळे काम आहेत त्यांचे.
तुमच्या मतदारसंघात काय काम?
आहेत की बंधाऱ्याचे काम आहेत, रोडचे काम आहेत, सभा मंडप आहेत मोठे मोठे.
विखेंना गेल्या वर्षी संधी दिली ती, पण त्यांनी त्याचं काहीच केलं नाही, काम केलं नाही, काय नाही. आज त्यांचे वडील दुग्ध विकास मंत्री, दुधाचे दर बावीस रुपये आज आणि पाण्याची बाटली वीस रुपयाला, कांद्याची तीच परिस्थिती.
फिर एक बार मोदी सरकार हेच आमचं ठरलेलं आहे पक्क.
कशामुळे वाटतं?
क- कारण मोदी सरकारचे ध्येय धोरणच खूप गरिबांना केंद्रबिंदू ठेवून त्यांनी कार्य केलेले आहे मोदी सरकारने. कारण आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना जर व आम्हाला काय ध- धंद्या पाण्यासाठी जर पैसे लागत असतील तर आम्हाला खाजगी सावकाराकडे जावं लागत होते. पण मोदी साहेबांनी जी मुद्रा योजना आणली त्या मुद्रा योजनेमुळे एक दहा लाखापर्यंत विना तारण व विना जामिनाचं आम्हाला मुद्रा लोन मिळते. त्यामुळे ती एक खूप मोठा फायदा स- आमच्या व्यापारी वर्गाला झालेला आहे.
लंके का नको वाटतात?
लंकेंचं काम आता तसं इकडे काय एवढा प्रभाव नाही. विखे साहेबांचं काय आहे, दवाखान्यामुळं भरपूर लोकांची फायदा झालेला आहे. त्यात अल्प दरात तिथं पेशंट बरे होऊन आलेले, त्यामुळं एक कुठं खूप मोठा आधार आहे गरीब लोकांचा.
तुमच्या मनात कोण?
विखे.
फाईट टफ होणार आहे, पण जो बी निवडून येईन दहा पंधरा हजाराच्या मताधिकाने येईन निवडून.
खासदारांनी कामं केली का मतदारसंघामध्ये?
जनता संपर्क होता, कामं केले, हो, योजना राबवले पुष्कळशे.
मोदीचे जे योजना राबवल्या केंद्र सरकार, त्यांच्यावर खुश आहेत का तुम्ही?
हा, मोदी सरकारच पाहिजे आत्ताच्या काळात. हो, सर्जिकल स्ट्राईक करून दहशतवाद्यांचा बिमोड केला आहे त्यांनी. याच्या मागं कोणी केलं का असा असा कारभार?
मात्र शेतीसाठी कुठेतरी भाव नाही कांद्याला, दुधाला, काय वाटतं मग?
नाही नाही, ती कायमचीच बोंब आहे ती शेतकऱ्यांची. ही शेतकऱ्यांना आत्तापर्यंत कोणत्याच सरकारने स्थिर भाव आणि हमी भाव दिलेला नाही. हो, ते आता मोदींनी काहीतरी विधेयक बिधेयक शेतकऱ्यांसाठी चालवलं तर त्याला लोकांनी विरोध केला आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.